Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
जमा झालेले आहेत आणि ते घोषणा देत आहेत. manoj jarange पाटील स्टेजवरती आहेत, आम्हाला आरक्षण हवंय, ओबीसीतून आरक्षण हवंय, अशा पद्धतीच्या घोषणाबाजी सध्या सुरू आहे. आता आपल्यासोबत इथं अनेक नागरिक आहेत. एक नागरिक आहेत ते आता मी बघत होतो, त्यांनी अंगावरती कोरलंय काय,
मी सिद्धेश्वर मनोहर करडोले, राहणार घाटपिंपरी, तालुका वाशी आणि जिल्हा धाराशिव इथून आलेलो आहे.
काय नाव काढलंय हे?
हे manoj jarange पाटील समर्थक, जिल्हा धाराशिव, तालुका वाशी आणि पाठीमागणं करेंगे या मरेंगे, आरक्षण लेंगे ही माझा संदेश आहे पूर्ण महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवाला की आता आपल्याला एक लढाई अंतिम टप्प्यात आलेली आहे. आता सगळे मंत्री फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजित पवार साहेब, शरद पवार साहेब आणि नाना पटोले साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब आणि आपल्या महाराष्ट्राचा पोपट मनसेचे अध्यक्ष ह्यांनी सुद्धा इकडे यावं, एका टेबलावर बसावं आणि सगळ्यांनी मिळून आम्हाला कुणबी आरक्षण जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये होतं, जे शाहू महाराजांच्या काळामध्ये होतं, जे निजामाच्या काळामध्ये होतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला तुम्हाला ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते अशा पदावर बसवलेलं आहे, त्यामुळं तुम्ही सगळेजण मिळून विचार करून 8 वाजायच्या आत माझ्या मनोजदादाचं शरीराचे पार्ट पूर्ण खिळखिळा झालेले आहेत, त्यामुळं तुम्ही 8 वाजायच्या अगोदर रात्रीच्या 8च्या आसपास आम्हाला OBCमधून आणलेला GR आमच्या दादाला द्या आणि तुम्हाला 6 जणांचाही सत्कार मोठ्या दिमाखाने माझा दादा करणार, एवढं बोलतो.
ठीक आहे, ठीक बरं, ठीक आहे. अजून आंदोलक आहेत काय? तुम्ही इथे एकत्र जमा झालात, पण कोर्टानं आदेश दिलेत आता सर्व परिसर हा मोकळा करायचा आहे, मैदानावरती फक्त 5,000 आंदोलक एकत्र येऊ शकतात असे आदेश दिलेत. तर तुम्ही हा पूर्ण परिसर पाहिला तर भरगच्च भरला आहे. हे मनोजदादांनी पण आवाहन केलंय, सर्व आंदोलक एकत्र आहेत. तुम्ही मनोजदादा जे संदेश पाळतील, कोर्टाचे आदेश पाळतील, काय वाटतं तुम्हाला?
पहिली गोष्ट, जेव्हा आंदोलनाचं जेव्हा निवेदन दिलं मनोजदादांनी, 29 ऑगस्टला मोर्चा निघणार आहे आपला मुंबईमध्ये आझाद मैदान हे सांगितलं होतं, तेव्हा आपण परवानगी घेतली होती, तेव्हा कोणीच असं सांगितलं नाही 5,000 10,000 लोक येतील.
नाही नाही नाही, असं नाही, 5,000 मेन्शन केलेलं आहे ना त्या नोटीसमध्ये.
मनोजदादा जेव्हा मला सांगतील की आता हे पूर्ण मोकळं करा, आपल्याला आरक्षण मिळाले, तेव्हाच हा आंदोलक इथून बाजूला सरकेल. अन्यथा आंदोलकांनी एक एक दोन दोन महिन्याची रसद आपल्या घरून आणलेली आहे आणि आमचा जो मराठा बांधव आहे तो ऑलरेडी आम्हाला तिकडनं जे
पण काल कोर्टाच्या आदेशानंतर मनोजदादांनीच प्रेस घेतली ना जरांगे पाटलांनी की सर्व रस्ते मोकळे करा, पोलिसांना सहकार्य करा. आता रस्त्यावरती बघतोय तर आज आणखी गाड्या जशाच आहेत ना.
बऱ्यापैकी BMC चौकामध्ये आज काल डबल डेकर बस चालत नव्हते, डबल डेकर आज डबल डेकर चालू आहेत. येणाऱ्या कुणालाही आज त्रास नाही आहे. महत्त्वाची गोष्ट, जो आंदोलकांसाठी रस्ता दिलेला आहे तिथून आंदोलक आज येत आहेत. मला वाटते हा पुढचा परिसर सोडला तर मुंबई पूर्णपणे चांगली चालू आहे. दादरमधून मी आज आलेलो आहे, दादरमध्ये कोणीही कुणाला त्रास करत नाही. चाकरमान्य जी लोकं मुंबईची आहेत ती आपापल्या सुखरूप एक अर्धा तास उशीर होत असेल, मान्य आहे मला. काय आम्ही एवढा त्रास सहन केला आहे 10 वर्ष गेले 50 वर्षापासून, आज थोडासा त्रास आमच्या बांधवांना होतोय आणि त्या बांधवांना काल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही दाखवलंय, कुणालाही याचा त्रास नाही आहे. उगाच चार लोकं उठतात आणि सांगतात मराठा आंदोलकांना त्रास होतोय, पण तसा बघायला गेलं तर कुणाला त्रास नाही आहे. आज ह्या चौकात सगळं चालू आहे व्यवस्थित.
बरं, त्रास नाही, पण कोर्टामध्ये काल पूर्ण जी सुनावणी झाली त्याच्यामध्ये व्हिडिओ दाखवण्यात आले, कुणी रस्त्यावरती आंघोळ करतंय, कुणी स्कायवॉकला झोका बांधलाय, कुणी गाड्या अडवतंय, कुणी हुल्लडबाजी करतंय, घोषणाबाजी करतंय. ह्या पूर्ण कोर्टानं पूर्ण ह्याच्यावर तर सांगितलं ना हे सर्व तत्काळ थांबवा म्हणून.
आज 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 चित्र वेगळं आहे सर. तुम्ही बघा, आज बऱ्यापैकी मराठा आंदोलक जे आहेत ते नियमानुसार मनोजदादांनी दिलेल्या आणि कोर्टाने दिलेल्या आदेशानुसारच आज ते आंदोलन करतायत. आज बऱ्यापैकी कोणी कोणतीही हुल्लडबाजी नाही किंवा काही नाही. पहिली गोष्ट हुल्लडबाजी म्हणजे एका हा आलेला पूर्ण समाज जो आहे खेड्यापाड्यातला समाज आहे, हा कुणबी समाज आहे मूळचा, जो निजाम सरकारच्या काळात ह्या लोकांना आरक्षण होतं म्हणून हैदराबाद गेटचा वारंवार जे मनोजदादा उल्लेख करतात त्यामध्ये कुणबी ही नोंद मराठ्यांची आहे आणि त्यावेळी ह्या निजाम सरकारनं आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. स्वतः माझे पंजोबा निजाम सरकारच्या काळात गुलबर्ग्याला काय PI म्हणून काम करत होते, श्रीपती दाजीबा भोसले गुलबर्ग्याला जाऊन येऊन ते सर्व्हिस करायचे.
तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट भेटलं का मागे?
आमच्या ह्याच्यामध्ये कुणबी महसुलीमध्ये आमचं नोंद मिळालं नाही, पण त्यावेळी आम्हाला ते आरक्षण मिळालं नाही. आमचा जो आमच्या आजोबांचा जो बॅच बिल्ला नंबर आहे हैदराबाद निजाम सरकारचा, त्याच्यामध्ये आम्हाला तिथं आरक्षण देऊनच नोकरीला घेतलेलं आहे. पण हे सरकार मान्य करायला तयार नाही. आज ही बऱ्याच नोंदी हे सरकार दप्तरी आहेत, पण त्या जेव्हा 58 लाख नोंदी सापडल्या म्हणतात तेव्हा किती लोकांना 10 ते 12 लोकांना ह्या फक्त वाटप झालेलं आहे. म्हणून तर आता ते चालले ना, तहसील लेवलला करतो, ग्राम लेवलला करतो, GR काढतो.